नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघू शकतात आपण ही बाही पूर्ण स्टिच केली आणि त्याच्यानंतर आपण जी कटिंग दाखवतो, समजा आपल्याला बाहीला जॉईंट द्यायची वेळ आली तर आपण कशा पद्धतीने बाहीला जॉईंट द्यायचा, तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आता ज्या बाहीला मी जॉईंट दिला आहे मी तुम्हाला ती पण दाखवली, पूर्ण स्टिच करून दाखवली, दोन्ही साईड तुम्ही पाहू शकतात. आता याच्यामध्ये आपण ज्यावेळेस समोरचा फ्रंटला आकार देतो कटचा, त्याच्यानंतर मग उरलेला कपडा मी कट करते, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला बाही जोडून दाखवली. आणि एकाच शिलाईमध्ये आपण हा जो भाग कमी पडतो, समजा आता मी तुम्हाला ही कटिंग दाखवलेली घडीनुसार, तर अशा पद्धतीने जर कमी पडलं तर कसा आपल्याला याला जॉईंट द्यायचा आहे ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर सांगणार, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता हा उरलेला आपण कपडा घेतलेला अस्तरचा, तर याच्यामध्ये जी मोठी साईज आली ती आपल्याला वरती ठेवायची आणि जी छोटी साईज आहे ती खाली. मग एकतर तुम्ही एकसारखा जरी कपडा घेतला तर काही हरकत नाही. आता माझ्याकडे जो उरला मी ते तुम्हाला दाखवते. आता आपल्याला काय करायचं आहे, अगोदर एकतर एक बाजू तुम्ही वरच्या साईडने घ्या जो आपल्याला जॉईंट द्यायचा आहे, आणि दुसरा बाहीला जोडताना एक बाजू अशा पद्धतीने घ्यायची, खालच्या बाजूने घ्यायची. म्हणजे समोरासमोर ज्यावेळेस तुम्ही एकावर एक बाही ठेवता तर दोन्ही बाही आपले जे जॉईंट दिलं आहे ते आतमधल्या बाजूने जाईल. तर आता मी तुम्हाला एक बाही अगोदर मी दाखवलेली का कशा पद्धतीने मी तिला जॉईंट दिलं आहे. अगोदर हा कपडा थोडासा मला हा तिरका वाटला तर मी हा सरळ करून घेते, नंतर याला जॉईंट द्यायचा आहे. आता याच्यामधून थोडंसं खाली जरी कपडा उरला, म्हणजे असा जरी गेला, समजा तुमच्याकडे लेंथ कपड्याची जास्त आहे तरी चालते. ज्या वेळेस मग तुम्ही घडी अशी टाकणार तुमच्या याच्यानुसार आणि कट करणार त्यावेळेस उरलेला कपडा कट करायचा आहे. आता मी एकदम कमी कपडा आहे तर मग फेस टू फेस घेते आणि नंतर याला आपण शिलाई मारून घेऊ. आता पाहू शकतात आपण एकच शिलाई घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे, एक शिलाई घेतल्याच्या नंतर लगेच दाब शिलाई द्यायची नाही. तर हा जो मधला पॉईंट आहे, हा जो आपण कट केला तो बरोबर आपण उचलला बरोबर, आणि नंतर थोडंसं प्रेस करायचं आहे. बघू शकतात हा जो मधला पॉईंट आहे एकदम परफेक्ट आहे, थोडंसं प्रेस करा आणि बरोबर ह्यानुसार आपल्याला आता बाही पूर्ण कटिंग करायची. उरलेला कपडा म्हणजे आपण एकाच शिलाईमध्ये आपला जॉईंट एकदम परफेक्ट असा स्टिच होऊन जातो. तर एकदम परफेक्ट अशी बाही झाली. आता जे नवीन आहेत त्यांनी जुने व्हिडिओ बघा का आपण कशा पद्धतीने बाही कटिंग करतो आणि जर आपल्याला जॉईंट द्यायची वेळ आली तर कसं द्यायचं आहे. आता ही साईज जॉईंटची कमी असू द्या किंवा जास्त असू द्या, अशा पद्धतीनेच आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. आणि आपण 4 लेअरला जॉईंट कधीच द्यायचा नाही, 2 लेअरमध्येच आपल्याला जॉईंट द्यायचा. आता दुसरी गोष्ट, आता हे आहे ही आहे बाही कटिंग. आता याला अगोदरच काय झालं आहे, ही शिलाई आली ही काठाला. मग आपण बाही स्टिच करताना कसं करतो तुम्हाला मी दाखवते उदाहरण. का अशा पद्धतीने जोडतो, नंतर आपण एक याला पलटी देतो आणि नंतर मग आपण पलटी दिल्यावर एक दाब शिलाई, परत वरून एक दाब शिलाई. आता याला असं न करता तुम्ही बघू शकता का याला ही शिलाई जी आहे एकदम व्यवस्थित आहे आणि खालीवर अजिबात नाही, म्हणजे जे आपल्याला फिनिशिंग पाहिजे ती फिनिशिंग व्यवस्थित आहे. मग आपण त्याला काय करायचं आहे, आता जो आतला भाग आला आहे आता याला तुम्ही वरून दाब शिलाई जरी दिली तरी चालते, जसं आपण लगेच दाब शिलाई देऊन घेऊ. जेवढं मला तुम्हाला समजून सांगता येईल तेवढं मी समजून सांगण्याचा प्रयत्न करते. आता आपण कपडा किती गुंतवतो, अर्धा इंच, बरोबर. मग अर्धा इंचाच आपण आतल्या बाजूने थोडंसं प्रेस करा, थोडंसं म्हणजे जी साईड आपल्याला आपण शिवण्यामध्ये गुंतवतो तेवढी आपल्याला प्रेस करून घ्यायची. थोडंसं याला वरून जरी दाब दिला, म्हणजे असं नखाने जरी दाब दिला तरी पण ते एकदम परफेक्ट होऊन जातं. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरच आपल्याला आता आपण याची कटिंग बाहीची एकदम परफेक्ट पण नाही केली, उरलेला कपडा आपल्याला कट करायचा आहे. मग याला काय करणार आपण, अगोदर सेट करून घ्यायचे पूर्ण आपल्याला बाही आपली कुठपर्यंत याचे कोपरा निघतो त्यानुसार, आणि नंतर एकदम कडेला आपल्याला आता मधून सुरुवात करू. आता एकसारखी जर सुरुवात केली तर मागं पुढं होण्याची शक्यता असते, तर उसवण्याची वेळ येऊ नये याच्यासाठी मग जेवढं आपण जपून काम केलं तेवढं चांगलीच गोष्ट. आता परत एकदा मी सुईचं करते, म्हणजे आपल्याला ही शिलाई एकसारखी येऊन जाणार. आता उरलेला जेवढा धागा आहे तो आपल्याला व्यवस्थित कट करायचा आहे, त्याच्यामध्ये थोडासा पण आपल्याला ठेवायचा नाही, कारण व्यवस्थित जेवढं काम करतो तेवढं चांगलंच आहे. आता आपण काय करतोय, आता ही झाली आपली नॉर्मल बाही, जॉईंट पूर्ण आतमध्ये गेला. दुसरी बाही आहे हिचा पण जॉईंट आतमध्ये गेला. आता पाहू शकतात बरोबर दोन्ही जॉईंटची बाजू जॉईंटकडे आली. आता ही झाली खालची सुईची बाजू, ही झाली वरून सुईची बाजू, म्हणजे सुईची बाजू एकावर एक आहे. मग बरोबर आपण जे मधलं अस्तर आहे आपल्याला तेच घ्यायचं आहे, बाकीचं जो मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला बाजूला करायचं आहे. सगळ्यात अगोदर जो मधला पॉईंट आहे तो एकदम परफेक्ट करायचा आहे आपल्याला, म्हणजे इथं टाचन पिन जरी लावली तरी चालते.
आणि नंतर मग आपल्याला आकार द्यायचा आहे. आता आकार देताना पण याच्यावर पण मी असं व्हिडिओ काढलेले आहेत अगोदर, जे नवीन आहेत त्यांनी जाऊन बघा. आकार एकदम परफेक्ट द्या. आता आपले दोन्ही बाजूचे आकार निघून आलेत. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येऊन जातो, आकार देता येत नाही, पण मी अशा पद्धतीनेच आकार देते. आणि कधी पण मोठा ब्लाऊज असू द्या, बाही असू द्या, काही पण असू द्या, ज्यावेळेस तुम्हाला मशीनवर घ्यायचं आहे, जास्त पसरवायचं नाही मशीनवर, तर अशा पद्धतीने जरी फोल्ड केलं आणि तुम्ही स्टिच केलं तरी पण काही हरकत नाही. आता पाहू शकतात, आता जसं आपण बाजूला करतो तसं तसं एक एक घडी आपल्याला बाजूला करत चालायची, म्हणजे आपल्याला टाचन पिन लावायची गरज पडणार नाही. ज्यावेळेस आकार द्यायचा आहे त्यावेळेस कधी पण हा जो वरचा दाब आहे हा उचलत चला. आता इकडच्या बाजूला शिलाई नाही मारली तरी चालते. आता मी तुम्हाला पूर्ण उरलेला कपडा जो आहे तो कटिंग करून दाखवते. आणि सेम पद्धतीने आपल्याला दुसरी बाही पण असेच तयार करायची. तुम्हाला माझी कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा. माझ्या चॅनलला नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. आपल्या दोन चॅनल आहेत, आपलं यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing ह्या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने. दोन्ही चॅनलला जाऊन अगोदर फॉलो आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आता हा उरलेला कपडा आपण पूर्ण काढून टाकला आहे. आता शक्यतो स्टोन आलेत तर लक्षात असू द्या. तर ही बाही अशा पद्धतीने झाली. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.